बातमी पुण्यामधली. राज्यातील कृषी पदवीधर तरुणाई प्रचंड मानसिकतेमध्ये गोंधळून गेलेली आहे, कारण गेल्या पाच ते सात महिन्यांपासून अतिरिक्त असणाऱ्या राजपत्रित कृषी अधिकाऱ्यांच्या दोनशे अठ्ठावन्न जागा रिक्त आहेत. चाळीस ते पन्नास दिवस उलटूनही त्याच्या भरतीचा निर्णय लाल फितीच्या कात्रीमध्ये अडकून पडलाय. याच फाईल्स लवकरात लवकर मार्गी लावण्यात याव्यात अशी मागणी आता विद्यार्थी करतायत आणि या सगळ्या विद्यार्थ्यांसोबत संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी मिकी घई यांनी.
स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी पुन्हा एकदा अडचणीत सापडलेले आहेत, कारण कृषी विभागाचे जे दोनशे अठ्ठावन्न जागा यंदाच्या अधिवेशनात मंजूर करण्यात आलेले होते, मात्र ते आता तोंडावर आलेल्या परीक्षेत सुद्धा जोडण्यात आलेले नाहीत आणि त्यामुळे हे सगळे विद्यार्थी कुठेतरी आक्रमक झालेले आहेत, एकवटलेले आहेत. नेमकं त्यांचे प्रश्न काय आहेत आणि काय अडचण आहे त्यांना, हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, किती जागा म्हणजे अर्थात काय अडचण होणार आहे तुमच्यासाठी, तोंडावर परीक्षा आहेत?
शासन सकारात्मक आहे, इलेक्शन तोंडावर आहे, आयोग सकारात्मक आहे, बेरोजगारी पसरलेली आहे, मुलींचं वय वाढतंय, मुलांचं वय वाढतंय, एजबार होत आहेत, सगळे लोक सकारात्मक आहेत, यात प्रश्न नाही. परंतु पंचवीस तारीख आहे आणि आजची तेरा तारीख आहे, दहा दिवस उरलेत तरी पण अजून ॲड झालेले नाहीत. तर शासनाला असंच म्हणायचं आहे की तुमची बहीण झाली लाडकी आणि आमच्या ॲग्रिकॉसला भरली धडकी. आमची हात जोडून विनंती आहे, दोनशे अठ्ठावन्न जागा व्हाव्या ॲड तडकाफडकी.
आमची अशी सर्व मुलांची अशी मागणी आहे की दोनशे अठ्ठावन्न ज्या जागा आहेत त्या आता येणाऱ्या पंचवीस तारखेची जी एक्झाम आहे त्याच्यामध्ये ॲड कराव्या आणि आमच्या मुलींचाही कुठेतरी विचार व्हायला हवा, कारण बऱ्याच मुली आहे ज्या ॲग्रीचा अभ्यास करताय आणि आमचा जरा मानसिकतेचा विचार व्हावा असं माझं म्हणणं आहे. कारण आम्ही ज्यावेळेस घरातून येतो त्यावेळेसच सांगितलं जातं की काय जे तुला करायचं आहे ते दोन वर्षामध्ये तू कर, पण इथे जर दोन वर्ष जागाच येत नाही तर आम्ही काय करायचं? आम्ही शेतकऱ्याच्या मुलींनी स्वप्नच बघायचे सोडून द्यायचं का मग?
जवळपास महाराष्ट्रामध्ये एक लाख मुलं हे Agricos आहेत आणि हे दोनशे अठ्ठावन्न जागा हे त्यांच्यासाठी खूप गरजेचं आहे, कारण की मागील तीन वर्षात ॲग्रिकल्चरची एकही भरती निघाली नाही सर. आणि मूळ सर आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत आणि मुख्यमंत्री स्वतः शेतकरी आहेत, तर अन्नदात्यांचे जे मुलं जर अशी परिस्थिती येत असेल तर हे खूप मोठी शोकांतिका आहे. तर मा माझी अशी विनंती की माननीय मुख्यमंत्र्यांना की या दोनशे अठ्ठावन्न जागा त्वरित आता पंचवीस ऑगस्टच्या होणाऱ्या एक्झाममध्ये ॲड कराव्या आणि आमच्या मुलांचे फॉर्म करून आम्हाला त्वरित न्याय द्यावा, ही नम्र विनंती.
अर्थातच मंत्र्यांनी आणि अर्थातच प्रशासनाने देखील याकडे लक्ष देऊन तातडीने हा प्रश्न त्यांचा सोडवावा अशी मागणी हे सर सर्व स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी करतायत. कॅमेरामॅन राजेश बिडकर सह मी मिकी घई, एबीपी माझा, पुणे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.